वाल्मिकी कराड याला राजाश्रय आहे. या जोरावर त्यांनी गुंडगिरी आणि दहशत वाढवली आहे. त्यांच्या पाठीशी स्थानिक मंत्री धनंजय मुंडे आहेत. त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकले पाहिजे, असं मत मराठा क्रांती मोर्चाच्या नेत्यांनी व्यक्त केले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची या गुंडांनी थंड डोक्याने हत्या केली. बीडमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीची असलेली दहशत महाराष्ट्रभर गेली आहे. म्हणून वाल्मिक कराडच्या गुन्हेगारी कृत्यांना पायबंद घालणे गरजेचे आहे. त्यामुळे वाल्मिक कराडवर मुक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या नेत्यांनी केली आहे. हे निवेदन देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते दास शेळके, आनंद जाधव, दिलीप कोल्हे, गणेश शिंदे, योगेश पवार, प्रताप चव्हाण, संजय शिंदे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, महेश देवकर, शशी थोरात आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले निवेदन तातडीने राज्य सरकारला पाठवण्याची विनंती केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.